आदिशक्ती संत मुक्ताईची पालखी मुक्ताईनगर येथून पंढरपूरच्या दिशेनं विठुरायाच्या दर्शनासाठी निघाली आणि आता ती बीड जिल्ह्यात दाखल झाली आहे. मुक्तानगर इथून निघालेली संत मुक्ताईची पालखी गोदावरी नदीत स्नान करून बीड जिल्ह्याच्या सीमेवर पोहोचले. गेवराई येथील भक्तांनी या पालखीचं मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेनं स्वागत केलं. गेवराई शहरातील चिंतेश्वर मंदिरात ही पालखी पहिल्या दिवशी मुक्कामी आहे. चिंतेश्वर मंदिर हे गेवराईतील एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. येथे पालखीच्या स्वागतासाठी भाविक उपस्थित होते. भक्तांनी फुलांची उधळण, कीर्तन आणि भजनांनी वातावरण भक्तिमय केलं. या मुक्कामादरम्यान वारकरी आणि स्थानिक भक्त यांच्यातील बंध आणखी दृढ होतात असं सांगितलं जातं.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती muktabai की जय.
श्री संत मुक्ताबाईंचा palkhi sohla दोन हजार पंचवीस आषाढी वारीमध्ये आज जालना जिल्ह्याचा पूर्ण प्रवास पूर्ण करून आपण बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहोत. स्थानिक शहागड ग्रामस्थ मंडळी, इथले सगळे तरुण मंडळी दरवर्षी आईसाहेबांना या गोदावरी मैयाचं स्नान होते. आईसाहेबाला स्नान झाल्यानंतर आपण बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो. इथल्या प्रशासनाने, इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी, तरुण मंडळींनी चांगलं सहकार्य करून इथं घाटाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. दरवर्षी परंपरेने आईसाहेबांचं श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते श्री क्षेत्र पंढरपूर अर्थात तापी तीर ते भीमातीर या तब्बल तीस दिवसाच्या प्रवासामध्ये एकमेव गोदावरीचं स्नान आईसाहेबांना होते. ते स्नान आज संपन्न झालं. आपण मुक्ताई सोहळ्याच्या तर्फे इथल्या सगळ्या तरुण मंडळींना, शहागडवासियांना, ग्रामस्थांना धन्यवाद देऊ आणि पुढे सुद्धा ही परंपरा ग्रामस्थांनी आपल्या हाती घ्यावी आणि त्यांच्या सन्मानामध्ये हा स्नानाचा कार्यक्रम पुढे सुद्धा अविरतपणे अखंड व्हावा अशी त्यांच्याकडून अभिलाषा करू. हा पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम.
संत मुक्ताईच्या पालखीचा बीड जिल्ह्यातील प्रवास हा पाच मुक्कामांनी परिपूर्ण असतो. यामुळे बीड जिल्ह्यातील वारकऱ्यांना पालखीचं दर्शन आणि सहभागाची संधी मिळते. या पाच मुक्कामाबद्दल सांगायचं झालं तर पालखीचा पहिला मुक्काम गेवराई येथील चिंतेश्वर मंदिरात होतो. येथे पालखी एक रात्र मुक्काम करते आणि त्यानंतर पुढील प्रवासाला निघते. दुसऱ्या दिवशी पालखी गेवराईहून बीड शहराकडे रवाना होते. बीड शहरातही मोठ्या उत्साहात या पालखीचं स्वागत होतं आणि येथे दुसरा मुक्काम होतो. बीड जिल्ह्यातील इतर तीन मुक्कामांचं ठिकाण दरवर्षी थोडं बदलू शकतं, परंतु सामान्यतः पालखी परंडा, माजलगाव किंवा आसपासच्या गावांमध्ये मुक्काम करते. या मुक्कामादरम्यान स्थानिक मंदिरं, विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती आणि कीर्तन, भजनाचे आयोजन केले जाते.
या पाच मुक्कामांमुळे बीड जिल्ह्यातील भक्तांना पालखीसोबत चालण्याची आणि भक्तीचा आनंद घेण्याची संधी मिळते. प्रत्येक मुक्कामात रिंगण, अभंग गायन आणि सामूहिक प्रार्थनांचे आयोजन केले जाते. गेवराई येथील मुक्कामानंतर पालखी बीड शहराकडे रवाना होईल आणि तिथून पंढरपूरच्या दिशेनं प्रवास सुरू राहील. हा प्रवास सुमारे दोनशे पन्नास किलोमीटरचा आहे आणि आषाढी एकादशी, जी यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे, या दिवशी पंढरपूर येथे या पालखीचा समारोप होईल. या प्रवासात वारकरी पायी चालत विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होतात. रस्त्यावर ठिकठिकाणी स्थानिक लोक पालखीचं स्वागत करतात. पाणी, अन्न आणि निवासाची व्यवस्थाही करतात. हा प्रवास एक सामाजिक आणि आध्यात्मिक उत्सव आहे, जो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा अविभाज्य भाग आहे. बीड जिल्ह्यात संत मुक्ताईच्या पालखीला विशेष महत्त्व आहे. बीड जिल्हा हा ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्याही समृद्ध आहे आणि येथील भक्तांचा उत्साह पालखीच्या स्वागतात दिसून येतो. गेवराईतील चिंतेश्वर मंदिरापासून ते बीड शहरातील मंदिरापर्यंत प्रत्येक ठिकाणी भक्ती आणि श्रद्धेचा संगम दिसून येतो. याशिवाय बीड जिल्ह्यातील पालखीच्या मुक्कामादरम्यान पालखीच्या सेवेसाठी पुढे येतात. ही सेवा ही त्यांच्यासाठी भक्तीचा एक भाग आहे. पालखीच्या मार्गावर रांगोळ्या, फुलांची सजावट आणि कीर्तनाचं आयोजन केलं जातं. तर मंडळी, संत मुक्ताईच्या पालखीचा हा पवित्र प्रवास प्रत्येक वारकऱ्यांसाठी आणि भक्तांसाठी एक अविस्मरणीय अनुभव आहे. जर तुम्ही बीड जिल्ह्यात असाल तर या पालखीच्या दर्शनाचा लाभ नक्की घ्या आणि जर तुम्ही यंदा पालखीत सहभागी होणार असाल तर तुमचा अनुभव आमच्यासोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.